मनोज जरांगे यांचा मोठा प्लॅन, विधानसभेसाठी 4 टप्प्यात पाहणी. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी सरकारला पुढच्या महिन्याची डेडलाईन दिली असली तरी जरांगे यांनी गाफील न राहण्याचं ठरवलं आहे. आरक्षणाबाबत दगाफटका झाल्यास काय करायचं याचा मोठा प्लॅन मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. जरांगे यांनी दुसरा पर्याय म्हणून विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. विधानसभेच्या सर्वच्या सर्व जागा लढवण्यावर जरांगे यांनी भर दिलाय. त्यासाठी त्यांनी मतदारसंघांचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे सत्ताधारी महायुतीचं टेन्शन वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मीडियाशी संवाद साधला, त्यावेळी त्यांना तुम्ही विधानसभा निवडणुकीची तयारी करत आहात का असा सवाल करण्यात आला. त्यावर त्यांनी होय असं उत्तर दिलं आणि काय प्लॅन केला याची माहितीच जरांगे यांनी दिली. आम्हाला राजकारणाकडे नेऊ नका, माझ्या मराठ्यांकडे सरकारला घाम फोडेल एवढी शक्ती आहे, पण काही गोष्टी कराव्या लागतात आणि त्यामुळेच आम्ही विधानसभेसाठी 4 टप्प्याची पाहणी पूर्ण केली आहे. 5व्या टप्प्याची पाहणी करायची होती, पण मी रुग्णालयात भरती झाल्याने 5व्या टप्प्याची पाहणी होऊ शकली नाही, पण आम्ही पाहणी करतोय हे 100% खरं आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.